नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये आणि इचलकरंजीमध्ये वॉर्ड क्रमांक चौदामध्ये आहोत. चौदामध्ये आपल्या उमेदवार आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून की नागरिकांचे प्रश्न काय आहेत, त्याच्यावर सोल्युशन कसे देणार आहेत. वेगवेगळ्या गोष्टींच्यावर आपण यात चर्चा करणार आहोत. अ, सर्वप्रथम तुमचं wireless मराठीमध्ये स्वागत आहे.
Thank you.
आणि तुम्ही कशा आहात?
मी खूप छान.
अ, तुम्ही कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवत आहात?
मी शिवशाहू आघाडीकडून निवडणूक लढवत आहे.
तुम्हाला असं का वाटतं की लोकांनी तुम्हाला मतं द्यावीत?
कारण की मी एज्युकेटेड आहे, माझं मास्टर्स झालेलं आहे लॉमध्ये, त्यामुळे मला असं वाटतं की मला कायद्याचं ज्ञान पण आहे आणि लोकांचा संवाद कसा साधायचा हेही मला समजतं.
अ, तुमचा वॉर्ड कुठून कुठंपर्यंत आहे?
पूर्ण मेहतर गल्ली, सुर्वेनगर, कलानगर, कुडचेमाळा असा तो पूर्ण वॉर्ड आहे आणि Vasant colony, Narendra housing society, Limbu चौकचा एक थोडासा भाग आमच्याकडे येतो जो कुडचेमाळ्याला अटॅचच आहे.
अ, सध्या त्या भागातल्या अडचणी काय काय आहेत?
अडचणी म्हटलात तर खूप मोठ्या अशा नाही आहेत. रस्ते, गटारी, ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत. लोकांच्या आरोग्याला खूप त्रास होतो आहे, म्हणजे जसं पाणी इतकं घाण यायला लागलं आहे जेणेकरून त्यांच्या आरोग्यावरती फार म्हणजे त्यांना आरोग्यासाठी खूप हे करावं लागतं, हॉस्पिटल्स किंवा जास्त त्रास त्यांना त्याचाच आहे, पाण्याचा वगैरे.
म्हणजे पाणी प्रॉब्लेम जास्त इचलकरंजीबद्दल जो आहे ते आपण बघत आहे.
खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
अ, तुम्ही ह्या गोष्टींच्याकडं कायदेशीर नेमकं कसं बघताय?
मला असं वाटतं की मला माझं लॉ झालेलं आहे, त्यामुळे मला त्या पाण्याचा सोल्युशन जो आहे मला जास्त चांगल्या पद्धतीने कळेल. कारण की जो नकाशा असणार, त्यांचे आराखडे काय असतील किंवा आपण जो म्हणतो ब्लू प्रिंट वगैरे काय, आता जे बी जे पीवाल्यांनी जर सांगितलं आहे की ब्लू प्रिंट आम्ही करणार आहोत, त्याच्यावरती काम चालू आहे, किंवा त्यामध्ये ज्या त्रुटी असणार आहेत किंवा त्यात काही समस्या असणार आहेत त्याच्या बाबतीत मला जास्त चांगलं कळू शकतं असं मला वाटतं.
नाही, त्यांची तर ब्ल्यू प्रिंट येईल, पण अ, तुम्ही अशी काय ब्ल्यू प्रिंट तयार केली का इचलकरंजीच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा काय असं प्लॅन डोक्यात किंवा स्टडी केला का तसं काय?
आम्ही स्टडी केलेला आहे. आम्ही जी सुळकूड योजना जी आमच्या शिवशाहू आघाडीचे जे श्रेष्ठी आहेत, म्हणजे आमचे जे उच्च सगळे पदाधिकारी आहेत, त्यांनी सर्वांनी जो विचार केला सुळकूड योजनेबाबत, त्या बाबतीतही खूप चांगला विचार आहे. थोडंसं डिस्कशन किंवा बोलणं करून त्या ती योजना आपण इथे आणू शकतो लवकरात लवकर.
अ, नदी प्रदूषित होण्याची कारणं काय आहेत?
जसं आपण बघू शकताय, कारखान्याचं सांडपाणी असू देत, सायझिंगचं असू देत, किंवा आपण केंदाळे किती त्या केमिकलमुळे केंदाळे किती पंचगंगेमध्ये होतात. आपण बघू शकता पंचगंगा आपली एवढी मोठी आहे, कोल्हापूर ते इचलकरंजीमध्ये किती फॅक्टरीज आहेत, कारखाने आहेत, त्यामुळे पाणी इतकं घाण होत चाललं आहे. ते
मग या फॅक्टरीज, कारखाने कुठल्या ना कुठल्या पॉलिटिशियनच्या रिलेटेड असतात, त्यांच्या संबंधित असतात. तुम्ही ॲडव्होकेट आहात, तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर त्यांच्यावर प्रदूषण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्याचं धाडस दाखवणार का?
जर तसं फॅक्टरीज किंवा काय करत असेल तर मी नक्कीच करेन.
ओके. हा झाला पाण्याचा प्रॉब्लेम. महिलांच्या काही अडचणी आहेत इचलकरंजीमधल्या, काही प्रॉब्लेम्स आहेत, त्याचा कधी स्टडी केलात का आपण?
हो, केलेलं आहे मी. तुम्ही बघू शकताय की एक एक एरिया असे आहेत की जिथं महिला एकट्या जाऊ शकत नाही. मी स्वतः ॲडव्होकेट आहे. मी रात्री मी स्वतःही फिरत असते, दहा अकरा वाजता मीही जात असते. मलाही कुठल्या कुठल्या ठिकाणी मला अनसेफ वाटतं. त्या बाबतीत आपण जास्त चांगल्या पद्धतीने काम करू शकतो.
फॉर एक्झाम्पल काय करणार सेफ फील करण्यासाठी?
आपण बघू शकता पोलिसांनी इतके चांगले चांगले कॉलिंगचे हे केलेले आहेत, जे पथना पथ पथक आहेत वेगवेगळे, त्या पथकांमार्फत आपण खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. इवन पोलिसांनीच एक असे एक काय म्हणतात त्याला, एक हां एक सिस्टीम राबवली की जेणेकरून त्या त्या भागातल्या महिलांना ते गोळा करून त्यांच्याकडून त्या समस्या ते ऐकून घेतात.
सिस्टीम राबवली पाहिजे.
आणि मी मी त्याच्यामध्ये होते आधी.
ओके. दुसरा जर एक आपण बघितल्या गोष्टी आहे की सध्या म इचलकरंजीमधल्या महिलांचं ना शौचालय नाही आहेत, त्या आया बहिणींना कुठंतरी अडचणीचं होतं. मी ते फील करतो स्वतः. माझ्या आया बहिणींना ते कुठंतरी प्रेशर आणि हे ना रिलीज करण्यासाठी त्या मुताऱ्या त्यांना आहेत किंवा शौचालय जे आहेत ते कुठंतरी बांधलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल तुम्ही विचार केला आहे का?
शंभर टक्के मी तोही विचार केलेला आहे. षटकोन चौकातच आमचं आमची एक मीटिंग झाली होती लेडीजची, त्यांनीही त्या समस्या मला सांगितलेल्या आहेत. त्या योजनेअंतर्गत आपण जे नगरपालिका आपली योजना आहे संडास वगैरे याची, तोही आपण राबवणार आहोत.
तुम्ही ॲडव्होकेट आहात, इचलकरंजीतल्या महानगरपालिकेचा अभ्यास केलेला आहात का? महानगरपालिका म्हणजे काय थोडक्यात सांगा फक्त.
महानगरपालिका म्हणजे काय, म्हणजे नगरपालिकेने आपल्याला ज्या फॅसिलिटीज द्यायला हव्यात, जो आपण कर भरतो त्या म्हणजे सगळी नगर म्हणजे सगळे जनता आपली जे कर भरते त्या कराच्या मार्फत त्यांनी जो वसूल करून घेतात आपल्याकडून, त्याची योजना आपल्याला राबवतात का? रस्ते, गटारी किंवा वेगवेगळ्या सोयी असतील, आरोग्याबाबतीत असेल, आपण बघू शकता आपलं I G M hospital इतकं मोठं आहे, आय आरोग्याबाबतीत त्यांनी काय काय योजना राबवल्यात, ह्या सगळ्या गोष्टी आपण चर्चा करून जो फंडिंग आहे तो लोकांच्या उपयोगाला येणे गरजेचं आहे.
म्हणजे आता जो फंडिंग आहे तो लोकांच्या उपयोगाला येणं म्हणाय म्हणताय तुम्ही, तो फंडिंग जेवढं वरनं येतो तो तळापर्यंत तेवढा पोचतो का?
आता हा ही गोष्ट मी तुम्हाला बोलू शकते, कारण की कसं आहे, वरतून जे फंडिंग येतात तो प्रत्येक एका एका ना एका व्यक्तीपर्यंत पोचणं फार गरजेचं आहे.
Yes, definitely.
आणि त्या बाबतीत थोडंफार कमतरता मला जाणवते, कारण की मी स्वतः एक वकील आहे, मी स्वतः बघितलेल्या आहेत या गोष्टी. आठ नऊ वर्ष झालं मी तेच बघते. वरतून जो निधी येतो तो पूर्ण आपल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचत नाही असं मला वाटतं.
नक्कीच मी पुढच्या त्याच मुद्द्यावर येणार होतो किंवा तो निधी लोकांच्यापर्यंत पोचत नाही आहे. मला सांगा, हे जे न पोचणे म्हणजेच करप्शन आहे. म्हणजे एक रुपये जर वरून आला तर तो एक रुपयाचं काम तळागाळापर्यंत व्हायला पाहिजे, ते होत नसल्यामुळे याला आपण करप्शन म्हणतो. मग as a advocate, how can you change this system about corruption?
आता मी ह्या बाबतीत पहिला मला त्या सिस्टीममध्ये जावं लागेल, त्या गोष्टीचा मला अभ्यास करावा लागेल.
Yes,
त्या अभ्यास केल्यानंतर मी त्यावरती काहीतरी कृती करू शकते. त्यामुळे मला या जनतेने निवडून देणं फार गरजेचं आहे. मी वकील आहे हे जनतेला चांगलंच माहीत झालेलं आहे. माझ्या वॉर्ड चौदामध्ये सगळ्यांना माहीत झालेलं आहे. त्यांनी मला ही साथ दिली तर हे आपलं जे करप्शन तुम्ही म्हणताय, जे तुम्हाला दिसतंय, ते मला आजपर्यंत अजून तरी दिसलेलं नाही. जोपर्यंत मी त्या सिस्टीममध्ये जाऊन ती गोष्ट मला माहिती पडत नाही, डॉक्युमेंटेशन मला माहिती पडत नाही, तोपर्यंत मी त्या गोष्टीसाठी काही करू शकत नाही.
नक्कीच मित्रांनो, हा देश जर सुधारायचा असेल आणि चांगल्या जर डेव्हलपमेंट देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि इचलकरंजीमध्ये जर व्हायचं असतील तर अशा एज्युकेटेड लोकांना आपण प्रेफरन्स दिला पाहिजे. पण तो तुमचा अधिकार आहे मतदारांचा की कुणाला काय मत द्यायचं आणि निवडून आणायचं. राहिला विषय, मागची जर आपण हिस्ट्री बघितली आजपर्यंतची भारताच्या राजकारणातली, ती जास्तीत जास्त ॲडव्होकेट लोकांनी ही सिस्टीम चेंज केलेली आहे, ही सिस्टीम डेव्हलप केलेली आहे. आणि एका वकिलाकडे तेवढी ताकद असते की कायद्याचं संपूर्ण नॉलेज असतं, पूर्ण सिस्टीमचं नॉलेज असतं. म्हटलं जातं वकील can change the system, वकील can improve the system, improve करू शकतो, यातले चेंजेस करू शकतात आणि एक चांगली सुधारणा करू शकतात. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.